श्री स्वामी समर्थ. कोणी कोणी गुरुचरित्र पारायण केलंय त्यांनी त्यांचे अनुभव अवश्य सांगावे. येणाऱ्या तीस एप्रिल पासून ते सहा मे पर्यंत श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे, त्यानिमित्त गुरुचरित्र पारायण अवश्य करायचं. गुरुचरित्र पारायण का बरं करायचं? खूप जण का बरं म्हणतात गुरुचरित्र म्हणजे काय? गुरुचरित्र जर पारायण आपण जर वाचलं, जसं मी तुम्हाला सांगेल की साखर गोड आहे, पण तुम्ही जोपर्यंत साखर खाणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याची चव कळणार नाही. तसं गुरुचरित्र आहे. गुरुचरित्रामध्ये गुरूंचं वर्णन आहे. जो गुरुचरित्र वाचतो तो त्याच्यामध्ये तल्लीन होऊन जातो आणि महाराजांचे जे अनुभव आहे, जी गुरूंची लीला आहे त्याच्यामध्ये सांगितलेली आहे. म्हणजे ज्या गुरुचरित्र जेव्हा आपण वाचणार तर आपल्या मनामधली जे मरगळ असेल, मनामधले जे निगेटिव्ह विचार असेल, मन कोणतेही शांत नसेल ते शांत होऊन जाईल. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, गुरुचरित्र पारायण अवश्य करावं, अवश्य करावं.